जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र चिखली तालुक्यातील अंचरवाडी येथे एक भलतीच वस्तू पडल्याने गाव परिसरासह चिखली तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अंचरवाडी येथे आकाशातून एक संयंत्र वजा उपकरण पडले आहे. एका मोठ्या फुग्याला बांधलेले हे उपकरण आहे. अंचरवाडी गावातील शेतकरी संजय सीताराम परिहार यांच्या शेतात हे यंत्र पडले आहे. सकाळी संजय परिहार यांचा मुलगा अविनाश परिहार आणि चुलत भाऊ वैभव परिहार हे कामानिमित्त शेतात गेले होते. यावेळी त्यांना दूरवरून शेतात काहीतरी वेगळेच पडलेले दिसून आले. दोघांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना मोठ्या फुग्याला जोडलेले हे यंत्र दिसून आले. अविनाश वैभव यांनी याची माहिती देताच गावकरी, नातेवाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलीस आणि महसूलचे कर्मचारी दाखल झाले. हे उपकरण हवामान खात्याने सोडले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. मात्र त्या उपकरणावर कोरियन भाषेत मजकूर असल्याने गूढ वाढले आहे. मात्र यंत्रावर कोरियन भाषेतील मजकूर असून या यंत्राची निर्मिती कोरियामध्ये झाल्याचा उल्लेख आहे. ते हवामान यंत्र दैनंदिन उपयोगी येणारे असून हवामान विभागाकडून सोडण्यात येत असते. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. जर असे कुठे आढळल्यास तहसीलदार किंवा जिल्हा प्रशासनाकडे संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार यांनी केले आहे.
मौजे अंचरवाडी शिवारात येथे एक कोरियन हवामान सदृश्य यंत्र पडलं. या संदर्भात आम्ही तहसीलकडून अहवाल मागितला असता सदर अहवाल नागपूर हवामान विभागाकडे पाठवण्यात आला. त्यांनी सांगितल्यानुसार सदर यंत्र हे हवामान विभागाकडूनच सोडण्यात आलेलं असून ते एका संगणकीय प्रणालीला जोडलेलं असते आणि त्याचा यूज एकाच वेळेस होतो. नागरिकांनी या संदर्भात कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच या यंत्राचा उपयोग दैनंदिन हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आकाशात सोडलेले असते. तरी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांनी या कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. जर असे आढळल्यास संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा.
आज रोजी आंचरवाडी गावामधून काही नागरिकांचे फोन आलं की आंचरवाडी शेतशिवारात एक यंत्र पडलेलं आहे आणि त्याला फुगा आहे. तर भीतीदायक असं वातावरण होतं. लोक म्हणतात काहीतरी यंत्र आलेलं आहे. तर आम्ही स्वतः त्याची दखल घेऊन या ठिकाणी आलो. गावकरी मंडळी, पत्रकार मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. सदर यंत्र आम्ही उचलून पाहिलं तर त्या ठिकाणी त्या छोट्याशा यंत्रावर वेदर असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागील बाजूस कोरियन भाषेमध्ये मजकूर लिहिलेला आहे. सदरचा मजकूर जो आहे तो आम्ही एका याच्यावर ट्रान्सलेट करून पाहिला तर सदरचं यंत्र हे हवामान यंत्र आहे आणि कुठलंही धोकादायक असं यंत्र नाही आहे असा मराठीमध्ये त्याच्यावर ट्रान्सलेट आहे आणि हवामान खातं सदर यंत्राचा वापर करतं असा त्याच्यावर मजकूर आहे. तरी या संबंधाने आम्ही तहसीलदार चिखली यांना कॉल करून सदरबाबत माहिती दिलेली आहे. तसेच हवामान विभागाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले आहे की buldhana जिल्ह्यातून असं कुठल्याही प्रकारचं आम्ही यंत्र हवेत सोडलेलं नाही अशी माहिती दिली आहे. तरी देखील याचा खुलासा कुठून सोडलं आहे, काय सोडलं आहे, संबंधित विभागांशी आम्ही संपर्क साधून माहिती घेत आहोत आणि तशी माहिती मिळाल्यास अधिकची माहिती कळविण्यात येईल.